87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत पत्रकार भागवत किसन इरतकर यांच्याकडे आणि यांचे. नमस्कार सर, आपली थोडक्यात माहिती.
नमस्कार, मी भागवत किसन इरतकर, नाशिक, इंदिरानगर, रथचक्र चौक, समित्रा वसाहत. माझा 20 वर्षापासून भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. भाजीपाल्याचा व्यवसाय करता करता मला सामाजिक कार्यामध्ये आवड आहे. याच्यातून मी पत्रकारिता हा बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था पत्रकार कोर्स पूर्ण केलेला आहे. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ हा कोर्स मी 2025मध्ये पूर्ण केलेला आहे. हा माझा अभ्यास लॉकडाऊनपासून 2020पासून चालू आहे. या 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 कार्यानिमित्त मी माझा कोहिनूर पुरस्कारसुद्धा मला या पत्रकार संघांनी दिलेला आहे.
बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाने तुमच्या कार्याची दखल घेऊन तुम्हाला कुठला पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे?
बाळशास्त्री जांभेकर यांनी मला माझ्या कार्याची दखल घेऊन कोहिनूर, राष्ट्रीय कोहिनूर पुरस्कार
सांभाळून कसा अभ्यास केला?
सर, मला रोज सकाळी 4ला उठावं लागतो. 4 वाजता उठल्यानंतर आम्ही माल आणल्यानंतर सकाळी 7 ते 9, 12पर्यंत माल विकणं झाल्याच्यानंतर 12 नंतर जसा वेळ भेटेल त्यातून आपण वेळ काढून अभ्यास करायचा प्रयत्न केला आणि त्यातून हा कोर्स मी बाळशास्त्री जांभेकर 2025 पूर्ण केला.
समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
समाजाला एकच संदेश देऊ शकतो मी, तुम्ही कोणतेही काम करा पण मन एकाग्रता करून सर्वांनी एकनिष्ठ काम करा, तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. भागवत इरतकर, 87NPG News, Nilesh Shokakar sir यांनी माझी जी बातचीत केली, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल यांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. मी पत्रकार भागवत इरतकर, 87NPG News, Nilesh Shokakar sir यांनी माझी जी बातचीत केली, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल यांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.